बघा, काल गेलेलं अजून दिवस मावळायला आला तरी भाऊजी घरी नाही. तर असली माणसाला काय म्हणायचं? बिन काळजीचा माणूस. आ ज्या माणसाला काळजी ती माणूस घरी येत. ह्यासनी थोडी सकट काळजी नाही.
तुला लय काळजी आहे घराची.
मग काय काळजी आहे म्हणून तर मी नांदली इथं.
अगं घर सोडून गेलेल्या माणसाबद्दल तसं बोलायचं नसतं.
घर सोडून म्हणजे काय 2-3 दिवस राहायचं काय? तिकडं आठवडा काढला लग्नाला, आता नवरी नवरदेव सोडायला 2-3 दिवस.
कवा घरी येते तर कवा घरी येते म्हणून वाट बघायची असते. मग ती नवा नवरी नवरी आहे ती,
हा अव नवा नवरी येते मग त्यांचे ते बघून घेतील ना. तुम्ही जायचं मध्येच काय कारण आहे का?
मग त्यांची काळजी कोण करणार?
त्यांची काळजी कराय आई बाप आहे की शिरवर अजून.
असलं तर पण आपलं मेहुण्याचा मान आहे ती.
मान असायला कशाला मान, तुम्हाला फिरायला पाहिजे आहे तेवढं. घरचं काम नको म्हणते आहे थोडं सकट.
अगं तुला काम करायला येत नाही म्हणून सांगायची.
मी काम करते करत नाही, मी सगळं काम करते की.
अगं तू तर नाकावर टिचून त्यांच्या विरोधात काम करायला पाहिजे.
मला एवढं न्याट आलं नाही नाकाव टिचून करून दावायचंच नाही त्यांना. नाकाव टिचून करून दावून तर हे मला दिवस आले आहे मला वाटतं या.
दिवस होता मग चांगलं आले ते तुला.
कशाच माझं चांगलं आहे तर तुम्ही तिघ एक झाला आणि मला एकटीला वायरी टाकली या. तुम्ही भावाचे कडवडताय म्हणून तर भाव नाचतोय थया थया.
तुला कशाला व्हायला लागले? खायला घरात मुलूक बरं आहे, सगळं काय कमी आहे का तुला?
काय कमी आहे का म्हणजे? आंबा आणलं की दावत नाही, तिकडे ठेवताय तिकडेच खाताय.
मग कुठं रोजगाराला तुला अल्प तुला लावली का?
अहो रोजगाराला लावलेलं बरं.
लोकाय बाया आजारी रोजगाराची द्या, तुला बी असं लावायला पाहिजे.
मी बी जाते आजरड्याला, उलट बरं आहे. सकाळी 7ला गेलं म्हणजे 1 12 1 1 वाजता घरी येत आहे माणूस.
तुला इथं खाय मिळते म्हणून शानपणा करू नको.
आयत बसून खायला कोण घालत नसतंय. जे काम करतय त्याला जेवाय घालतोय माणूस, बसल्यावर कोण घालत नसतंय.
ते तुला आज पतूर काय झालं माहितीये का? तुला शांत बसले तू गैरफायदा घेतलाय.
होय शांत, मी शांत बसली म्हणून तुम्ही गैरफायदा माझाच उचलला या मुदामून. तिकडे 10 दिवस लावली ती लावली माणसं.
माझा भाव चांगलं काम करायला तुला बघवत नाही. भाव माझा चांगला काम करायला तुला बघवत नाही.
काय काम करतो या? तिकडून का पैसे घेऊन यायचं आहे का भाऊ तुमचा आता?
आता ती एक आजार आहे म्हणून ती संकटात तिला मदत करायची असती.
कशाची मदत आहे? मला तसल्याची मदत करायची नाही. जी माणूस आपल्यासाठी मदत करत नाही त्याला का आपण करायची?
अगं तू ज्यावेळी आजारी पडली तेव्हा तुला कोण येतील का पळत तुला?
नाही येऊ द्या, मी मस्त आजारी पडून बघितलं म्हणली सॉंग करते या. सॉंग करते म्हणली.
अशी ती कधीच म्हणत नाही. तू मनात बोलू नको, तू बळच काय बोलू नको,
म्हणत नसते कसे म्हणते म्हणून तर मी म्हणते. अय तुम्हाला माहित असतं का? अवघा बाया बायात मध्ये थोबाड घालत जाऊ नका.
डालग्याचं बोलायचं बंद कर.
हा बसले की लगेच हे करून 4-8-10 दिवस गेली भावाच्या लग्नाला, इथं आली की दुसऱ्या दिवशी लगेच आजारी पडली.
सगळ्यांना माहित आहे गरजेल तो पडेल काय, तुझं उतळ पाण्याला खडखडाट फार आहे.
हा होय होय, तुम्हाला असल्या म्हणतच तेवढं करायचं या.
तुला मुंगी होऊन साखर खायची अक्कल नाही, हत्ती होऊन डाकड फोडत बसू नको,
तुम्हाला लय हाया. उगा कालवा करू नका मला.
मला इथं टेन्शन देत बसू नको तो.
होय टेन्शन आहे तुम्हाला कशाच? तुमच्या तोंड बघितलं कोण म्हणायचं टेन्शन आहे तुम्हाला?
जेव्हा बघल तेव्हा आडवच बोलते.
होय, आडवं बोलते मीच दिसते.
जनावर सोडावं, शेरड सोडावं, मसर राखावं, ते असलं काय नाही.
मला काय करायचं या जनावर सोडायला, मसर सोडायला? आ?
मग कोण राखायचं?
राखा की तुम्ही, तुम्हाला नेट आले, मला नाही नेट आलं.
आता खाते का इथं?
आई तर काय तुम्ही खाया घालताय काय?
खाल्लेलं तर काम करावं.
होय, मस्त करते शेरडाचं मसराचं मी.
मग आम्ही का वाऱ्यावर तोंड करतो का?
वाऱ्या का तोंड करत नाही, खाताय गाबा गाबा, काम नका म्हणताय तुम्ही. भावाला लावताय फिरायला पुण्यापर्यंत, तुम्ही बसा इथं घरी. ते भाऊजीची बायको झोपती हातुरणा कट्ट्यावर. काम कर.
ती आजारी आहे.
अहो आजारी आजारी काय, 12 वर्षाचं दुकान करी सकट काम करतो या.
तिला उष्माघात झाला, डॉक्टरनं 4 दिवस विश्रांती सल्ला दिलाय.
होय, तिकडे फिरली मुलूक बाहेर.
तो लिंबू सरबत पाणी तिला जर 10 मिनिटाला द्याय पाहिजे.
वय वय, एवढं लिंबू सरबत द्यायला तिनं काय एवढं पुण्य केलंय वे तिला लिंबू सरबत द्यायला? हा, मला मी आजारी पडली तेव्हा कवा मला कोणी काय दिलं नाही.
अगं तो तिची काळजी घेतली तर ती तुला संकटात काळजी घेईल.
वय वय, माझी कोण घेत नाही काळजी मला माहितीये, त्यामुळे आपण सकट काळजी घ्यायची सोडून द्यायची. ती बोलत नाही साधी मला, का तिला लिंबू पाणी देत बसून?
इतकं पण आखरीत बोलू नको.
हा, थोबाड घेऊन सकट बघ ना माझ्याकडं, नाही बघ ना झोप तिकडच, मला काय घेणं देणं.
अगं तिची ती मुलकाचा आजारी पडले या.
मुलकाच्या आजारी पडली, अजून तिकडे जाऊन म्हणा नाच लाडू खाऊन या, नाहीतर अजून तिकडे 2-4 दिवस राहायचं होती का, म्हणजे कमी आजारी पडली असती.
म्हणजे तुला लाडू खायला पाहिजे होतं.
मी खाऊन आली बाया, दिलं तेवढं. मी काय त्याच्या लग्नातलं लाडू खाल्लं नाही असं नाही, खाल्ले की आपले लाडू.
उठलं का सुटलं लाडू, तुला लाडू मिळत होता घरी?
मला लाडू मिळत होता की तुम्ही तिथं कशाला बसला होता हो बोंबलत? मला लाडू दिले नाही ते काय मला लाडू मागून आणायचं? मी मागून आणाय काय ही दुसरी काय तुम्हाला? आ तिनंच म्हणायचं ताय लाडू नी ही कर, बोलली सकट नाही की.
ती आजारी असल्यामुळे बोलली ना.
होय आजारी, अहो लग्नात आजारी नव्हते, थय थय नाचत होती. नवर ह्या नवर देवाकडे पळायची वायचे, त्या नवरीकडे पळायची वायशी, घरात घुसायची वायलीच, पोरगी घेऊन पळायची वायलीच.
तिचा भाव होता म्हणले भावाच्या अंगणात ती दंग होणार की?
दंग
तू तुझ्या भावाच्या अंगणात दंग होणार नाही का?
आव दंग व्हायचं वेगळं, ही परत इथं येऊन दुसऱ्या दिवशी आजारी काय पडायची गरज आहे का? आ दंग झाली दंगच व्हायचे ना तिनं.
बरं आता तू माझ्याशी लय वाद घालत बसू नको.
तुम्ही माझ्यापाशी काय, मी हे करता, तुम्ही काय येता मध्येच भावाची कडवडच इथं माझ्यापाशी?
मग माझ्या भावाचा मला अपमान आहे.
कशाचा अभिमान आहे? बरं भाव तुमचा 10,000 कमवून आणाय गेलाय ते तुम्हाला अभिमान आहे. मला कुणाचा अभिमान नाही ना काय अभिमान नाही, मला काय घेणं देणं नाही लोकांचा.
जे आपल्यासाठी माणसं नाही त्यासाठी आपण का व्हायचं? आ मला लग्नात गेले विचारलं नाही कोणी कसं, आणि मी तिला लिंबू सरबत द्यायला तर ती काय महाराणी लागून गेली का? ती ती स्वतः करून प्यायचं, मला काय घेणं देणं नाही. सरबत पी, रस पी, नाहीतर चक्कूचा आईस्क्रीम, काय तुला खा वाटेल ते खा बाया. तुझा नवरा पैसे कमावतोय, तुझा दीर पण दीर पैसा कमावतोय, तू पैसा कमावते, मी कशाची कमावते?
तोंडाला येईल ते काय पण बोलत नको.
आ कालवा करताय मायापाशी इथं येऊन, माणूस जरा बसलेला दिसलं की.
मला टेन्शन द्यायचं काम नाही.
अहो तुम्हाला टेन्शन कोणतं नाही?
माझा जीव आलाय घायला.
गायला आलाय तर गपचूप जावं ना बाहेर. मग मी व्हिडिओ करताना तुमची इथं यायची काय गरज आहे का भावाची कळवळत?
मग मी इथं असताना भावाचा विषय घ्यायचं काय काम आहे का?
आणि तुम्ही सारखंच घरात राहताय, बाहेर जाय नाव की.
मी बाहेर उन्हात जाऊन का मला उष्माघात करायचा आहे, बेत आहे का?
हा उष्माघात. मी काय व्हिडिओ करायला सोडून द्यावं काय मग? का कालवा करता या? जावा जनावर घेऊन, भाऊ येईल थया थया नाचत. भावाला काळजी नाही, दिवस मावळत आला तर भाऊ येईना की दुसरा दिवस झाला उजडून, पाक तिसरा दिवस यायचा टायमिंग झालं.
तू जा की.
हा एवढ्या दिवस काळजी, ज्या माणसाला संसाराची काळजी ते माणूस येतं घरी. तुमच्या भावाला थोडी सकट काळजी नाही संसाराची.
तुलाच लय काय ग, तरी गावात काल बोंबलत होती, म्हणजे पूजा लय काम करते, काय काम करते.
असले बोलत जाऊ बर का, वैताग देऊ नका मला. आ तिथं पाटी लिहिली की तुमच्या भावाची बी. हा निलेश भाऊ आणि हनुमान भाऊ लय काम करते ते, या जगात कोण काम करत नाही.
तुझी गावात दौंडी द्यावी, लय काम करती.
होय असलं बोबड बोलाय का बारकं लेकरू लागून गेला हो काय तुम्ही कलती करत?
तुला आडवं लावाय तेवढं येत.
तुम्हाला कसं आडवं लावाय येतं गावात दौंडी द्यायची म्हणून? मी देते की तुमच्या तिघाची दौंडी. ही तिघ जगात काम करत नाही तेवढी कामं करते ती म्हणते, कवाच आजारी पडत नाही ती म्हणते अजून. आणि आजारी पडले तरी काम करते तीच करते ती, यांच्या हाताला हात नसतोय म्हणते. आणि तुमचा भाव तर घर सोडून कुठंच जात नाही म्हणते. कवा त्याला गाव माहित नाही, कुठलं शिव माहित नाही, भाव घरीच इथंच.
मग घरचं कोणी बघाव?
अहो तुमचं नाही म्हणत, तुमच्या भावाचं म्हणते व मी.
अगं पण भावाला जर टोमणं मारायचं तुझं काय काम आहे?
टोमणं महाराज खरं ते सांगते. भाव तुमचा कवा कुठल्या गावाला गेलाय का? नाही गेला ना. भाऊजी आवा तुम्हाला म्हणाल तर थोडं काय वाटलं पाहिजे. दुसरा दिवस मावळायला आला तर तुम्ही घरी येईना. हा तुम्हाला किती लेकरा बाळाची बायकोची काळजी आहे ही कळली की मला आता.